Suraj foundation group of Navkrishna Valley School and Junior कॉलेजमार्फत दिनांक 21 जून 2024 रोजी ठीक सकाळी 8 ते 8:45 या वेळेमध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम, मराठी माध्यम तसेच ज्युनियर कॉलेज, IT आणि मेडिकल विभाग यातील सर्व विद्यार्थी, स्टाफ, पदाधिकारी यांच्या समवेत डॉक्टर भोपाल चौगुले, योग मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली आयुष मंत्रालय प्रोटोकॉलप्रमाणे सर्व बैठे आणि खडे योग प्रकार घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्साहात आणि शांततेत सर्व योगासने केली. यावेळी डॉक्टर भोपाल चौगुले यांनी योगाचं महत्त्व विशद केलं. तसेच किमान 45 योग सराव केला पाहिजे. तसेच यावेळी संस्थेचे सचिव NG Kamat, director Sangeeta Pagnis, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण आणि नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमचे प्राचार्य श्री अधिकराव पवार, स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी, क्रीडा प्रशिक्षक सुशांत सूर्यवंशी, आशरफ शेख, राहुल माने आणि सर्व स्टाफ उपस्थित होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.